संगीताबाईचं संगीताबाई वानखेडेचं आंदोलन. आता ते आंदोलनाचं कारण काय असं तिनं सांगितलंय की ज्या महिला आहेत, महिलांवर अत्याचार होतात, अन्याय होतात, बलात्कार होतात, इतकंच नाही तर महिलांचा विनयभंग होतो आणि महिला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस ह्या महिलांची केस घेत नाहीत. अशा ज्या कंटाळलेल्या महिला आहेत ह्या सगळ्या अन्यायाला, ह्याच्या विरोधात मी आंदोलन केलंय असं तिचं म्हणणं आहे. आता तुम्हाला एक सांगते, तिच्या आंदोलनामधले पोस्टर जे आहेत ह्या पोस्टरमध्ये तुम्हाला कुठं दिसून आलं का? तिनं पोस्टरचा लाईव्ह दाखवलेला आहे. ह्या पोस्टरमध्ये बाहेरच्या महिलांसाठी हिनं झटत आहे असं तुम्हाला दिसून आलं का? टोटल जी पोस्टर आहेत ती पोस्टर कशाचे आहेत? आता महाराजांचे पोस्टर सोडले तर बाकीचे पोस्टर कशाचे आहेत? तिची ज्या प्रकारे एडिटिंग झाली त्याचं पोस्टर, म्हणजे ती जे यूट्यूबला थंबनेल असतं, थंबनेलचं स्क्रीनशॉट काढून त्याचं पोस्टर, फेसबुकला थंबनेल असतं त्याचं पोस्टर, किंवा इंस्टाग्रामची जी एडिटिंग असती त्याचे पोस्टर, आणि ती पोस्टर तिनं आझाद मैदानातल्या आंदोलनाला लावलेली आहेत. तर बायांनो, जे तुम्हाला वाटतं की संगीता वानखेडे ही न्यायमूर्ती आहे, तर बिलकुल नाही. जनतेची दिशाभूल करती, तिने ह्याच्यावर त्याच्यावर भुकायचं काम करती आणि फालतू भुकल्यानंतर ही पब्लिक आहे, पब्लिक कमेंट करणार आणि अशा कमेंट केल्या, अशी एडिटिंग केली की मग मग तिला खालीवरी आग लागते आणि आग लागल्यानंतर मग ती पोलीस स्टेशनला जाते. मग आता पोलिसांना माहिती आहे की बाई तू असं भुंकती, नको त्या शब्दात घाण बोलती जनतेला. आता त्या करुणा मुंडेचं काही मध्ये ते प्रकरण होतं, त्यांचं पर्सनल मॅटर होतं, तर त्याचं सुद्धा हिनं काय की करुणा मुंडेचे अनैतिक संबंध असं थंबनेल ठेवलंय डायरेक्ट. जर असं थंबनेल ठेवल्यानंतर त्या करुणा मुंडेचे कोण समर्थक असतील किंवा तिच्या जवळचे नातेवाईक किंवा तिचं स्वतःचं अकाउंट असलं, जर तिनं हिची एडिटिंग करून किंवा जर एक्स वाय झेड जर काही केलं तर पोलीस केस कसं घेतील की तू त्यांच्यावर तू इतकं घाण बोलती, मग तुझी केस आम्ही कसं घ्यायची? पोलीस हे अपराध्यांना न्याय देण्यासाठी आहेत, सॉरी अपराधी जे आहेत त्यांच्या विरोधात केस घेतात. पोलीस ही गोरगरीब जनतेला अन्याय करण्यासाठी नाहीत. आणि ही बाई स्वतःच गोरगरीब जनतेवर अन्याय करते आणि वरून सांगते. तुम्हाला खोटं वाटतंय तर माधुरीताईंनी जे पोस्ट केलेली आहे एक कम्युनिटी पोस्ट, जाऊन ती पोस्ट वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता माधुरीताईला एक विनंतीचा व्हिडिओ मी तर टाकणारच आहे, पण ती पोस्ट वाचा. आणि आता तुम्हाला थोडं मुद्देकडंच वळूया, कारण विषय भरकटतोय माझ्याकडून पण, कारण आपल्याकडं काय स्क्रिप्टेड नाही किंवा कुणाचे पैसे घेऊन बोलणार इथली मी नाही. तर आत्ता विषय घेऊया आपण आंदोलनातला.
तर आंदोलनातले जे पोस्टर आहेत तर ते पोस्टरवर फक्त तिची कशी एडिटिंग केली तिच्या मुलींची, हा मी मान्यच करते तिचं आणि इतरांचं जे भांडण आहे तिनं घाणेरड्या भाषेत बोलती, पण त्याच्यामध्ये मी माझ्या मराठा समाजाला कळकळीची विनंती करते, पुरींला घेऊ नका. पुरींचं कसं असतंय, आयुष्य खूप अनमोल आहे, काचाचं भांड आहे, त्यांचं व्हायचंय जायचंय आणखीन. आपण सच्चा मराठी आहोत, छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, आपण घाणेरडे विचार करायचे नाहीत. तिनं तसं करते तर बिनधास्त तिला उत्तरं द्या, पण तिच्या लेकरांना मध्ये घेऊ नका, लेकरांना मध्ये घेऊ नका. तर आता मग ती जी थंबनेल होते किंवा ती जी एडिटिंग आहे त्याचे स्क्रीनशॉट काढलेत. आता तू महिलांसाठी लढतीयस ना, ज्या महिलांवर अन्याय झाले, अत्याचार झाले. मग आत्ताचं प्रकरण तुम्हाला माहिती आहे का, ते स्वारगेटचं प्रकरण, का त्या प्रकरणातला एकही फोटो तिनं तिथं घेतलेला नाही? आणि शेवटचा तिचा विषय कोणता माहिती आहे? मनोज जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी झालीच पाहिजे. हो, झालीच पाहिजे, आम्ही पण त्या मताचे आहोत, कारण अंगी नाही रंग आणि कार्य मना दंग. मनोज दादांच्या अंगात कुठला रंगच नाही, त्यामुळे त्यांना भ्यायचीच गरज नाही. एस आय टी चौकशी लावा, सी आय डी लावा, नाही तर आणखीन काही चौकशा लावा, ते भेणार नाहीत, ते भेणार नाहीत. भीती ह्या बाईला आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगते. ह्या बाईनं काल म्हणजे एक मागच्या आठवड्यात व्हिडिओ सोडला होता. तो व्हिडिओ काय होता, लॉजवर काम करणाऱ्या नालायक बायका, असं वरचं थंबनेल होतं. आणि आतमध्ये गेलं तर व्हिडिओ कोणता, तिसराच, ह्यांचे जी गच्ची प्रकरण, चपलानं मारामारी झालेली, भांडणं झालेली हे. आता त्याचा मनोजदादाशी काहीच संबंध नाही. त्याच्यासाठी मी माधुरीताईला विनंती केलेलीच आहे की बाबा माधुरीताई तुम्ही सत्यता बाहेर काढा म्हणून, कारण सखी मंचच्या जे माधुरीताई आहेत त्यांना हे सगळं प्रकरण माहिती आहे. कारण त्यावेळेस मनोजदादा उपोषणाला पण बसलेले नव्हते आणि तो काही विषय नव्हताच, तेव्हाच ह्यांचा तो गोंधळ झालेला होता, सगळ्या सोशल मीडियावर होता, यू टिकटॉकला वगैरे. तर त्यावेळेसचा विषय ही बाई इकडं जोडते आणि रंगवून सांगते. मला एक सांगा, समजा तुमच्या घरात एखादी नवीन लेडीज जर कोण आली, दारात जरी आली तरी तुम्ही तिची चौकशी करणार की बाई का आली, कशाला आली? का तुम्ही महिना महिना तिला घरात फिरू देणार तुमची चौकशी करत? नवीन बाईला फिरू देणार का? मग आता हिनं काय म्हणते, जरांगेची बाई आमच्या घरात महिनाभर येऊन फिरत होती, मग तू कशी काय घुसू दिली? म्हणजे तू असं कुणाला पण तुझ्या घरात पुरी आहेत ना, तू कुणाला पण तुझ्या घरात घुसू देतीस का? म्हणजे ती बाई तुझ्याच ग्रुपमधली होती, त्यावेळेस त्या बाईची तुझी मैत्री होती म्हणून तू तिला फिरू दिलंस आणि तू त्याला नाव देते की जरांगेच्या ग्रुपचं. आता राहिला प्रश्न, हिला त्या तिनं जे पोस्टर छापले त्याच्यावर की संगीता वानखेडे बुधवार पेठेतली बाई असं काहीतरी पोस्टरमध्ये आहे, तिला म्हणजे कोणीतरी एडिटिंग केलेलं. तर आत्ता मी ह्या संगीता वानखेडेची एक सच्चाई बाहेर आणते. ज्या वेळेला मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं, मराठी मोर्चे चालू होते किंवा मराठा समाजाचं उपोषण चालू होतं, त्यावेळेला पुण्यामध्ये मराठा समाज हे आंदोलनासाठी आलते.
भरपूर गर्दी झाली. त्यावेळेला हीच बाई हीच बाईचे शब्द काय होते, जो हा मराठा समाज आहे ना, मराठा समाज ही आंदोलनासाठी पुण्यात आलेले नाहीत, तर मराठा समाजाचे लोक बुधवार पेठेत गेले. मग बुधवार पेठेची सुरुवात तर तू केलीस, मग तुझी एडिटिंग केली तर आता तुझ्या खाली बुडाला का आग लागायली? सुरुवात कुणी केली? विनाकारण तू मराठा समाजाच्या पोराली काय बोलली की मराठा समाजाचे जे आंदोलनाला लोक आलते ते आंदोलनासाठी नव्हते आले, तर ती लोक बुधवार पेठेत गेले, बुधवार पेठेत दिसली का? तू तिथं कशाला गेलती? त्यावरनं मग परत ही जी कोण आहेत समर्थक म्हणूनच नाही, जरांगे पाटलांचे समर्थक म्हणूनच नाही, ज्या मराठा समाजावर तू आरोप केले स्वतः त्यावेळेच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह घेऊन सांगितलंच की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मराठा आरक्षणाचं नाव घेऊन जी लोक आलेत ती लोक बुधवार पेठेत गेलेत. मग त्याच्यातले काही लोक असतात की बाबा हिनं आम्हाला बोलली ना बुधवार पेठेत आम्ही गेलतो म्हणून, चला केली हिची एडिटिंग, अशा प्रकारचे. तू त्या लोकांना जरांगे पाटलांचे समर्थक, जरांगे पाटलांचे कार्यकर्ते, आणि बघा जरांगे पाटलांची बायकांविषयीची नीती, तू ही शब्द देतीस. आत्तापर्यंत ज्या घाणेरड्या प्रकारे तू बायांना शब्द वापरलेत सोशल मीडियावर, ज्या घाणेरड्या प्रकारे बायांच्या चारित्र्यावर तू डाग लावलेत सोशल मीडियावर, तसं तू इतकं घाण बोलती जरांगे पाटलांना, त्यांच्याविषयी इतके घाण थंबनेल ठेवती, पण आत्तापर्यंत त्या व्यक्तीनं कुठंही तुझं सुद्धा नाव घेतलेलं नाही, तुझं सुद्धा. बाकीच्या तर बायकांना ते कधीच घाण बोललेले नाहीत, कधीच नाही. पण तू एवढी घाण करती तरी सुद्धा त्यांनी तुझं सुद्धा नाव घेतलं नाही. अरे छत्रपती शिवरायांचे संस्कार आहेत त्यांच्यावरती, त्यांच्या विचारानं चालणार आहेत. पण तू फक्त सांगती की मी जिजाऊच्या जिल्ह्यातली आहे, पण नाही, कारण कसं आहे, फक्त जिजाऊच्या जिल्ह्यातली म्हणती, पण जिल्ह्यातली आहे म्हणून तू जिजाऊ मातेचे संस्कार घेतलेले नाहीच, अजिबात नाही. आणि जिल्ह्यातलं असणं आणि संस्कार घेणं यात खूप फरक असतो. बरं, आता हा विषय थोडा बाजूला ठेवूयात. आता जरांगे पाटलांवर एस आय टी लावा म्हणून ही आंदोलनाला बसली. हं? जरांगे पाटलांवर एस आय टी लावलीच पाहिजे, एस आय टी चौकशी लावलीच पाहिजे म्हणून हिनं आंदोलन करायली. पण हिला संतोष भैया देशमुखाचा विषय हा महत्वाचा नाही वाटला हो. हिनं तो पण विषय घ्यायला पाहिजे होता की संतोष भैया आज त्यांची दहावी बारावीचं लेकरू तळतळ करायला बापाला न्याय मिळण्यासाठी, त्या बिचारीच्या परीक्षा चालू आहेत तरी सुद्धा ती मोर्चा काढायली, रस्त्यावर उतरली आपल्या बापाला न्याय मिळावा का, तर तिचा बाप मरताना म्हणला होता माझे हातपाय तोडा, माझे हातपाय तोडा, पण मला माझ्या लेकरांसाठी तरी जिवंत ठेवा, माझ्या मुलीसाठी ठेवा, माझ्या मुलासाठी. पण त्या विकृत बुद्धीच्या लोकांना दया नाही आली. आणि त्या विकृत बुद्धीच्या लोकांचा जो मेन आहे त्याच्या समर्थनार्थ ही व्हिडिओ बनवते की तुम्ही कुठं ऐकलं म्हण ते कामगाराला तिथल्या असा बोलला असेल तसा बोलला असेल. हां, म्हणजे हिनं आरोपीचं समर्थन करते का तर एका पक्षामुळं, म्हणजे त्या पक्षामध्ये कुणी खून खराबा जरी केला तरी ही त्यांचं समर्थनच करणार का?
आत्ता साधा विषय सांगते. हिनं काय म्हणती, साधा विषय की साधू संतांना हिनं मानणारी आहे, साधू संतांच्या भूमीतली आहे, मी हिंदू धर्म पुढे नेणारी आहे, धर्माला मानणारी आहे. तर मला सांगा, आपल्या धर्मामध्ये महादेवाचा जो नंदी असतो त्या मद्यपान करून नशेच्या धुंदीत नंदीवर बसलेलं चालतं का? त्या गोष्टीचाही निषेध करत नाही. हं? त्या मंदिरात अर्धे नग्नच लोक येतात म्हणली, बायका पण येत होत्या दर्शनाला. बरं, ती झालं, महादेवाचा भक्त आहे. मी काय म्हणते, त्या व्यक्तीला हानमार केलं ही कायदा हातात घेणं चुकीचंच आहे. आणि जो कोण हानमार करणारा आहे त्याला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. का तर पुढचा असा गुन्हा घडणार नाही. त्या गोष्टीचं समर्थन बिलकुलच नाही, शिक्षा झालीच पाहिजे. पण ही जी सांगती ना की मी हिंदू आहे, मी देवादेवतांचा अपमान झालेला, मग नंदीवर बसलेला व्हिडिओ आहे त्या व्यक्तीचा, ती पण दारूच्या नशेत, हे चालतं का? आणि ती कोण आहे, ज्या व्यक्तीनं हानमार केलेली आहे, जो कोण आरोपी आहे त्याला अटक व्हावाच, पण तो आरोपीचा भाऊ जरांगे पाटलांच्या सोबत फोटोमध्ये दिसतो, आरोपीचा भाऊ. आणि जी घटना घडली त्यावेळेला तो भाऊ इथं नव्हताही, तो कुठंतरी देवदेव करायला गेलेला होता. आता तो व्यक्ती फोटोमध्ये दिसला म्हणून त्याला गुन्हेगार समजायचं का? म्हणजे जरांगे पाटलांच्या शेजारी तो व्यक्ती उभा आहे, जरांगे पाटलांच्या शेजारी. अहो, जरांगे पाटलांच्या शेजारी लहान मोठे लेकरं सुद्धा फोटो काढण्यासाठी तरसत होते का? तर त्यांनी समाजकार्यच तसं केलेलं आहे, समाजासाठी झटत आहेत. मग एखादा व्यक्ती फोटोमध्ये दिसला म्हणून जरांगे पाटलांनीच त्याला असं वागायला लावलं असं होतं का? आणि तो तर त्या व्यक्तीचा भावानंही केलेला आहे ना, आणि शेताच्या गुन्ह्यातून काहीतरी झालेलं आहे, तरी पण तो पुळका हिला. पहिलंच मी काय म्हणलं, मी आरोपीचं समर्थन करत नाही, त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. पण मग मला एक सांगायचं आहे, आज तिचा जीव एवढा तगमग व्हायला आहे. आणि दुसरी गोष्ट तिची कोणती की फो व्हिडिओ जी काढत होता त्यानं व्हिडिओ कसा काय काढला, मारताना का नाही सोडवलं? तर बाई, संतोष भैया देशमुखांना जेव्हा मारत होते, त्यांच्या तोंडावर मुतत होते पाणी मागितल्यानंतर, छत्रपती संभाजी महाराजांना हलहल करून मारलं ना, त्यानंतर तितकं जरी नसलं मारलं तरी त्यानंतर मरेपर्यंत जसं मारलं, तर छत्रपती संभाजी महाराजांना जसं मारलं ना, अगदी त्याच प्रकारे मरेपर्यंत ह्या संतोष भैया देशमुखांना मारलं. आणि ती बी का मारलं, तर एका बौद्ध समाजाच्या व्यक्तीचा कैवार घेऊन तिथे की बाबा ते आमच्या गावचा व्यक्ती आहे, तुम्ही त्यांना का मारलं म्हणून विचारायला गेले, ती राग डोक्यात धरून मारलं. आणि मारलं ती मारलं, व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉलवर सगळं लाईव्ह दाखवलंय मारताना सुद्धा. मग ह्या वेळेला तू का नाही एखाद्या व्हिडिओमध्ये बोलली की जेवढे लोक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहेत तेवढे लोकांना सुद्धा सह आरोपी म्हणून शिक्षा झालीच पाहिजे. कारण गुन्हा करणारेपेक्षा गुन्हे करताना बघणारा आणि सहन करणारा हाही आरोपीच असतो.
मग जो व्हॉट्सअप ग्रुपवर संतोष भैया देशमुखांना मारायलेलं, नंतर त्यांचे फोटो व्हायरल केलेले, मग जेव्हा ही व्हिडिओ कॉल चालू होता ना, व्हिडिओ कॉल, मग व्हॉट्सअप ग्रुपच्या व्हिडिओ कॉलवर कितीतरी लोक जेवढे त्या ग्रुपला जॉईन आहेत तेवढे बघत होते. त्यावेळेला का तू नाही बोलली की बाबा व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल करण्यापेक्षा का नाही संतोष भैयाला सोडवलं त्या लोकांनी? आत्ता तू ह्या प्रकरणात तुला इतकं म्हणजे इतकं हे व्हायला लागलं आणि तू तिथं जरांगे पाटलांचं नाव देते. जरांगे पाटील पण आज रस्त्यावर उभा राहते. संतोष भैया देशमुखांना कुटुंबांना न्याय मिळावा म्हणून ती चिमुकली पुर पोरगी आज तिच्या बारावीचे पेपर आहेत तरी सुद्धा ती रस्त्यावर आलेली आहे की माझ्या बापाला न्याय मिळावा म्हणून. पण तू तो विषय साधा सुद्धा मांडलेला नाहीस तुझ्या आंदोलनामध्ये. म्हणजे तुझ्यासाठी जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी होणं महत्वाचं आहे, पण एखादा व्यक्तीला जीवनशी मारलंय आणि ती बी इतक्या घाण प्रकारे आहे, त्यांनी पाणी मागितलं तर त्यांच्या तोंडावर मुतलेत, पण तुला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही है ना? म्हणजे ही तुझी नीती का ग? ही तू न्याय देणारी, स्वतःला न्याय देवता समजतीस. आणि राहिला विषय लोकांनी, तर तू थंबनेल किती बेकार ठेवलेस. आत्ता तू डिलीट केला एक व्हिडिओ की लॉजवरच्या बाहेर, म्हणजे तुला तुला भीती होती की ही समोर आलं समाजाच्या तर अवघड होईल, पण समाजानं ती बघितलेले आहेत तुझे थंबनेल, समाजानं थंबनेल बघितलेले आहेत. मग मला सांगा, हिनं ते विषय घेणं गरजेचं. मी फक्त समाजाला सावध करते. ह्या संगीता वानखेडेनं जसं ही विषय घेतले, बरं ठीक आहे, हिनं नुसते महिलांचेच घेतले असते तर आपण काय बोललो नसतो, पण हिनं पुरुषांचा विषय आहे म्हणजे जरांगे पाटलांचा. मग जर जरांगे पाटलांना एस आय टी चौकशी व्हावीच हा विषय नंतर पण घेऊ शकत होती ना, कारण जरांगे पाटील ही कुठं चाललेले नाहीत, सरकार ही कुठं चाललेलं नाही, आज ना उद्या आपण सांगू शकत होतो. पण हा संतोष भैयाला न्याय मिळवून देणे हे आत्ताचा विषय आहे. तीन तीन साडेतीन महिने होत आले. अरे आपल्या बापाचा इतक्या विचित्र प्रकारे खून झालाय, एका भावाचा खून झालेला आहे आणि त्या खुनाला न्याय मिळवून देण्यासाठी आज रस्त्यावर उभं राहावं लागायलंय, रस्त्यावर यावं लागायलंय, मोर्चा काढावं लागायलेत का? बर, आता ही संतोष भैया देशमुखाचा विषय झाला, तिने ही विषय कुठं घेतला नाही. हिनं ओरडून ओरडून सांगते ना, ह्या देशाला संविधान लागू आहे आणि संविधानाच्या अधिकारानं मी बोलते, मला अधिकार दिलेले आहेत संविधानानं. मग ह्याच संविधानाचं रक्षण करत असताना आपले जे सोमनाथ दादा आहेत त्यांना उचलून नेलतं पोलीस स्टेशनमध्ये, त्यांची बेदम मारहाण केली आणि हॉस्पिटलचे रिपोर्ट आले की त्या मारहाणीमध्येच त्यांचा मृत्यू झालेला आहे. तुम्ही नंतर खोटं बोलून सांगितलं की त्यांना अटॅक आला, पण नाही, रिपोर्टमध्ये आलं मृत्यू तसा झाला. मग त्या कुटुंबाला हे फडणवीस साहेब मदत द्यायले होते, पण त्यांनी सांगितलं आम्हाला पैशाची मदत नको, आमच्या मुलाला न्याय पाहिजे, माझा मुलगा पुढं शिक्षण घेऊन वकील का काय होणार होता. त्याच्या आईबापांनी खूप गरिबीतून त्याला शिकवलेलं आहे सोमनाथ दादाला.
तो तरी विषय घेतलास का तू? त्याच संविधानाच्या जीवावर आज तू बोलतीस, त्याच संविधानाच्या जीवावर आज तू सगळं करतीस, मग तो विषय तू का नाही घेतला की सोमनाथ दादाला पण न्याय मिळावा म्हणून मी आज आंदोलन करते, संतोष भैया देशमुखाला पण न्याय मिळावा म्हणून मी आज आंदोलन का नाही? तर तुला ह्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. तू फक्त पैसे कशाचे घेतलेले आहेस तर जरांगे पाटलांच्या विरोधात भुकायचे, मराठ्यांच्या विरोधात भुकायचे, हेच तू पैसे घेतलेस, त्यामुळं तू तेवढंच बोलणार. तू बोलती ना संविधानाची भाषा करती, मग का बोलली नाही तू? आता जालन्यातून हाकाललं ते हाकेला उभा पण नाही राहू दिलं तिथल्या लोकांनी. आणि हिनं हे थंबनेलमध्ये काय टाकलंय की जरांग्याला जालन्यातून हाकाललं. मग जर तू स्वतःच स्वतःचे आणि अकाउंट हिचंच आहे पण टाकते कसं, संगीताताईनी ह्याचं ही घेतलं, संगीताताईनी, अरे हे दुसऱ्याने टाकायचं असतं आपलं कौतुक करून. पण असो तुझ्या थंबनेलवरून काय ही नाही, पण जेव्हा तू थंबनेलमध्ये चुकीचे थंबनेल टाक, माणूस थंबनेल कशासाठी टाकतंय तुम्हाला सांगते. थंबनेल म्हणजे मधला आपला जो व्हिडिओचा आतला विषय काय आहे ही समाजाला कळत नाही लवकर, का ऐकल्याशिवाय. मग एखादा महत्त्वाचा विषय असला तर समाज त्याच्यामध्ये घुसतो बघण्यासाठी, म्हणून थंबनेल असतं. पण हिनं काय करते, वरचं थंबनेल असं विशेष टाकते की समाजानं मध्ये येऊन घुसावं म्हणून, आणि मध्ये हिचा वेगळाच विषय असतो. आत्ताच आजचंच थंबनेल आहे दोन तासापूर्वीचं. थंबनेलचा पॉईंट काय माहितीये का, संगीताताईच्या एका फोनमुळं महि काय जरांगेच्या बायांनो बघा, संगीताताईच्या एका फोनमुळं काय झालं. आता मला वाटलं म्हणलं आता हिनं, आणि तिथं कोण फडणवीस साहेबांचा फोटो, जरांगेंचा फोटो बाजूला. हिला लय गोड वाटतंय जरांगे पाटलांच्या शेजारी फोटो लावायला, कारण हिच्या प्रत्येक व्हिडिओत जरांगे पाटलांच्या शेजारीचे फोटो आहेत, आवडतं हिला, कदाचित चांगली गोष्ट आहे. आमच्यापेक्षा जास्त हिनंच जरांगे पाटलांना जीव लावते, आम्ही कधी नाही लावत असे फोटो वगैरे त्यांचे. पण चला काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. आम्हाला पण आनंद वाटतो की प्रत्येक ह्याच्यात म्हणजे व्हायरल होण्यासाठी जरांगे पाटलांच्या शेजारीचे फोटो असतील. पण आता हिनं वरी काय टाकलंय थंबनेल की बघा जरांगेच्या बायांनो संगीता वानखेडेच्या एका फोननं काय झालं. मला वाटलं म्हणलं आझाद मैदानावर फडणवीस साहेबांचा फोटो दिसायलाय, हिच्या एका फोनवर फडणवीस साहेब आले काय की हिला भेटायला. अहो काय सांगायचं, मी दचकून पटकन असं क्लिक केलं, होईना गेलं तर थोडा मोबाईल खराब आहे हो, गरीबी आहे, बाकी काही नाही. असं असं स्क्रीनला डोचलो, मधी गेले, असे हात लावून बसले कपाळाला मी पण. आता तुम्ही पण तेच करणार आहेत, जाऊ द्या तिचे व्ह्यूज वाढू द्या, तुम्ही जाऊन बघा ती थंबनेल काय आणि आतला विषय काय. तर पंधरा दिवसाखाली एका व्यक्तीनं काहीतरी ती बाईचा विषय झालेला आहे, मग त्या व्यक्ती हिनं त्या व्यक्तीला फोन केला आणि लांड्या फिंड्या बोलली, आणि मग ती त्या व्यक्तीनं पुन्हा त्या बाईला परेशान करायचं बंद केलं. म्हणजे एखादी शंभर गोष्टीमध्ये एक गोष्ट चांगलं केली की स्वतः वरडून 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 सांगती.
मी हे चांगलं केलं, मी हे चांगलं केलं, मी हे चांगलं केलं. पण ज्या शंभर गोष्टी वाईट करती ती नाही सांगत बरं का. शंभर गोष्टी वाईट करती ती नाही सांगत. तुम्हाला खोटं वाटतंय तर जाऊन थंबनेल बघा, थंबनेलच्या आतला विषय बघा तुम्ही. तोच विषय काही एक महिना तरी झाला असेल बाबा तो व्हिडिओ आलता, आणि आता तोच व्हिडिओ परत आला, पण त्याचं थंबनेल बदल. आणि दुसरी ही लब्बाड लांडगाबाई आहे ना, एक नंबरची खोटारडी, तिनं ते थंबनेल फिमनेल काढलं बरं का लॉजवरच्या खोटारड्या बाया. म्हणजे हिच्या हातभर फाटती हो. आधी खोटं बोलते, कारण तिनं माझ्या बाबतीत असंच खोटं बोलून व्हिडिओ डिलीट केले. आता परवाचे जे थंबनेल होते गेले आणि त्याच्यावर मी लगेच व्हिडिओ बनवला होता, लगेच व्हिडिओ बनवला होता. आणि माधुरीताईने सत्यता बाहेर आणलेलीच आहे, तर माधुरीताई तुमचं मनापासून अभिनंदन. फक्त आशा करते की मी तर तुमच्या कुठल्या ग्रुपमध्ये नाही, काहीच नाही, पण तुम्ही माझं मला त्या लायक समजलं. तुम्ही खरंच खूप महान आणि मोठे व्यक्ती आहेत माधुरीताई, मनापासून बोलते मी. आणि मी आत्ताच नाही हो, तुमच्या यूट्यूबला जास्त ही पण नव्हते फॉलोअर्स, तेव्हापासून मी तुमची खूप मोठी फॅन होती. आपली ओळख पाळख, मी कधी तुमच्या मीटअपला आले नाही, काही नाही काही नाही, पण व्हिडिओ मी आवर्जून बघायची, कारण तुमच्या प्रत्येक व्हिडिओत मला सत्यता दिसायची, सत्यता मी शोधायची आणि त्यावेळेपासून मला आवडायचं. आणि आत्ता पण परत एकदा सांगते माधुरीताई की तुमचं जे गच्ची प्रकरणापासूनची जी हे बाई तुमच्यात कशी घुसली, तुमची ओळख आणि ह्या बाईच्या घरी कोण जात होतं म्हणजे तुमच्या ग्रुपमधलं, तेवढं कळकळीची विनंती आहे. कारण ती जरांगे पाटलांची जी बदनामी करते ना की ही जरांगे पाटलांच्याच ग्रुपच्या बाया आहेत, तर मी एक विनंती करते ती सत्य फक्त तुम्ही एक बाहेर काढा, बाकी माझं काहीच म्हणणं नाही तुम्ही. आणि आज तुम्हाला मी जाहीर सांगते, जर तुम्ही आंदोलन करायचं ठरवलंच, जर ठरवलंच की बाबा ह्या बाईनं अन्याय केलाय, तुम्ही जे तुमच्याकडं ज्या महिलांवर अत्याचार झाले ती मला तर काय माहीत नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तर त्या अत्याचार झालेल्या बायकांना त्याचे पुरावे ती घ्या. आपण आंदोलन करण्यापेक्षा आझाद मैदानावर एक पोलीस स्टेशन आहे, तुम्हाला पण माहिती आहे, आपण तिथं जाऊन त्या पोलिसां चौकीत जाऊन तिथं विचारू की जी बाई स्वतःच अन्याय करते महिलांवर त्यांना पुरावे दाखवू आणि ह्यांना परवाना इथं कसं काय दिला खोटे आंदोलन करायचा. एक माझी कळकळीची विनंती आहे, ज्या वेळेला तुम्ही जायला तयार व्हाल तिथं सगळ्या महिला जर तुमच्याकडल्या तयार होत असल्या तर तर त्यावेळेला माझा सहभाग नक्कीच असेल, ही माझं प्रॉमिस आहे. मला कितीही काम असलं तरी मी ती सुट्टी टाकून त्या दिवशी तुमच्याबरोबर येणार. कारण कसं असतं, आपल्याला सत्यता बाहेर काढायची म्हणलं तर खूप गोष्टीचं बलिदानही द्यावं लागतं आपल्याला. आपल्याला माहिती आहे की आपल्याला खूप मोठा संघर्ष करावा लागणार आहे, कारण ही लबाड लांडगा बाई आहे, खोटारडी बाई आहे आणि खूप मोठे मोठे ही बाई डाव खेळती हे आपल्याला माहिती आहे. ती इतरांना म्हणती माझ्यावर डाव केला, तिला कुणीही काही म्हणत नाही, काही करत नाही, पण ही बाई स्वतःच स्वतःला मोठं होण्यासाठी ही नाटकं करती माहिती आहे. पण आपल्याला ही सत्यता बाहेर काढणं खूप गरजेचं आहे ताई. तर बघा, शेवटी तुमची मर्जी आहे, मी तुम्हाला विनंती मनापासून करते, बाकीचं तुमचं मन आहे.